हॅलो गायज, नमस्कार मंडळी, नमस्कार सर्वांना. तर मंडळी, आपण आज आलेलो आहोत पेरामा स्ट्रीटला. आपण आज ग्रॉसरी घेणार आहोत. तर मला हे कळत नाही की पूर्ण world wide America, England, Canada, आपण सगळ्यांचे जेव्हा व्हिडिओज पाहतो की यार ग्रॉसरीचे रेट्स एवढे हाय का बरं होत आहेत, एवढे वाढतात कशाला आहे? आत्ता पण ऑस्ट्रेलियामध्ये पण जी गोष्ट दोन डॉलर तीन डॉलरला होते ती सरळ पाच आणि सहा डॉलरला झालेली आहे. तर एवढी कॉस्टिंग कशामुळे वाढते पूर्ण देशात, एवढं इन्फ्लेशन कशामुळे वाढतं आहे, तर ते आपण आज बघणार आहोत ग्रॉसरीचे रेट्स काय आहेत. तर गाईज, तुम्हाला आता कोल्समध्ये घेऊन जाणार आहे मी. कोल्स हे अ, ऑस्ट्रेलियाचं मोठं सुपर मार्केट आहे. कोल्स आणि वुलवर्स हे दोनच सगळ्यात मोठे सुपर मार्केट असतात ऑस्ट्रेलियामध्ये, की ते पूर्ण ऑस्ट्रेलियामध्ये पूर्ण एरियाजमध्ये पसरलेले असतात. प्रत्येक जागेवर तुम्हाला ते मिळून जातील. तर गाईज, आपण आता कोल्समध्ये आलेलो आहोत. तर तर माझ्या मागे तुम्ही बघू शकता की कोल्स आहे इथं. गाईज, आपण आता कोल्समध्ये एंट्री केलेली आहे. आपण आता आधी ट्रॉली घेऊन घेणार एक. ऑस्ट्रेलियामध्ये एका आंब्याची किंमत तुम्ही बघू शकता, Honey Gold mangoes three dollars ninety cents, म्हणजे हे भारताच्या हिशोबाने हे झालं दोनशे सत्तावन्न रुपयाला एक आंबा. तर एवढं महाग आहे गाईज. निंबूची किंमत तुम्ही बघू शकता, एक जर का घेतला तर एक डॉलर सहासष्ट सेंट्सला आहे आणि तीन जर का घेतले तर पाच डॉलरला आहे. पाच डॉलर म्हणजे हे झाले तुमचे तीनशे तीस रुपये. तीनशे तीस रुपयाला तीन, तर एक झालं तुमचं एकशे दहा रुपयाला. एवढे कॉस्टली गाईज, नाही का ना मंडळी. अशी एक तयार पोळ्या पण मिळतात. तुम्ही बघू शकता किती मोठे रॅप्स आहेत, याला रॅप्स म्हणतात किंवा पिझ्झा बेस म्हणू शकता तुम्ही. तर हे टू फॉर एट डॉलर्स म्हणजे साडेपाचशे रुपयाच्या आसपास असे दोन पॅकेट मिळतील आपल्याला. तर इथं रॅप्स आहे बघा. हे रॅप्स तुम्ही आपण स्पिनच अँड हर्ब्स रॅप आहे, तुम्ही पोळ हे भाजीसोबत पण खाऊ शकता याला, खूप हेल्दी असतं हे.
कॅनोला ऑइल हे खाण्याचं तेल आहे गाईज. तर कॅनोला ऑइल हे साडेसातशे एम एल तीन डॉलर्स पंच्याण्णव सेंट्सला आहे आणि भारताच्या हिशोबाने दोनशे साठ रुपयाला झालं.
एका फ्लावरचा रेट तुम्ही बघू शकता गाईज, साडेतीन डॉलर,
भारताचे दोनशे एकतीस रुपये. चार पॉईंट नव्वद म्हणजे तीनशे पंचवीस रुपये किलो टमाटर झालेत.
तर गाईज, आपली आता फायनली शॉपिंग कंप्लीट झालेली आहे कोल्समधून. तर तुम्हाला मी बऱ्याचशा गोष्टींचे रेट्स वगैरे पण दाखवले की किती कॉस्टली आहे ऑस्ट्रेलियामध्ये फूड स्टफ वगैरे. तर आपण आता बाहेर आलेलो आहे. आता जवळजवळ रात्रीचे साडेनऊ वाजलेले आहेत गाईज. तर तर मंडळी, आपण साडेनऊ वाजेला आता या रोडने चाललो आहे. तिथं कसिनो आहे बघा आपल्या साईडला, the star म्हणून कसिनो आहे. या रोडनेच आपण शॉपिंग करून आता घरी चाललो आहे. तर मंडळी, ही आपली बिल्डिंग आहे. आपण याच्या नवव्या माळ्यावर राहतो. तर नाईन्थ फ्लोअरला आपण राहतो इथं. तुम्ही बघू शकता व्ह्यू अतिशय सुंदर आहे.
ही आपली बिल्डिंग आहे गाईस. याच्या नाईन्थ फ्लोअरला आपण राहतो. व्ह्यू अतिशय सुंदर येतो तिथून. तुम्हाला गॅलरीतून व्ह्यू दाखवेल मी की आपल्या गॅलरीतून किती सुंदर असा व्ह्यू दिसतो सिडनीचा. तर चला, आपण आता आतमध्ये जाऊया वेट न करता. चावी कुठं राहिली? चावी सापडत नाही गाईज. एक मिनटं होल्ड करा. तर ही चावी इथं टॅप करायची. आता ग्रीन झालं आहे, लॉक उघडलं आहे. याला फक्त पुश करायचं आणि मध्ये जायचं.
तुमचा जास्त वेळ न घेता मी इथंच थांबतो आणि माझ्या गॅलरीचा व्ह्यू तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल. तोपर्यंत तुम्ही वेट करा व्हिडिओ येण्याची. तर गाईज, हा आजचा आपला प्रयत्न होता तुम्हाला ऑस्ट्रेलियामध्ये वस्तू किती महाग असतात हे दाखवण्याचा. तर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.